Hello guys, welcome to Ritvik vlogs. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज मी तुम्हाला फार सिंपल अशा पद्धतीने घेवड्याची भाजी बनवायला शिकवणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. इथे आपण घेवडा घेतलाय, बारीक चिरायचा त्याला, तीन वेळा धुतलाय त्याला, एक बटाटा टाकलाय त्यात. त्यानंतर इथे दीड कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घेतले. ठीक आहे, तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅस ऑन केलाय मी, ओके. आणि त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घ्यायचंय, जे पण तुम्ही घरात यूज करता ते. आणि दोन पळी म्हणजे दोन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचंय. त्यामध्ये तुम्हाला हा कांदा बारीक चिरलेला आधी टाकून घ्यायचा आहे. आणि मीडियम फ्लेमवरती तुम्हाला कांद्याला एक दोन मिनिटं मिक्स करायचं असं तेलात. एक ते दोन मिनिटांनी तुम्हाला यामध्ये लसूण आणि कढीपत्ता टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये कांदा मिक्स करून झाल्यानंतर एक टोमॅटो मिक्स केला आहे, टाकलाय आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकलंय, जेणेकरून लवकर टोमॅटो नरम होईल. तर आपण याला एक ते दोन मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेऊया सगळ्यांना. तर आपण आता टोमॅटो छान असा परतून घेतला यामध्ये आणि तो नरम पण झालाय. तर त्यानंतर.
तर आपल्याला यामध्ये दीड चमचा मसाला घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा, आणि थोडा अर्धा चमचा एवढा गरम मसाला घातलाय मी यात आणि याला मिक्स करून घ्यायचंय. तर याला मिक्स केलंय मी आता. आता यामध्ये आपण घेवडा आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर याला मिक्स करून घ्यायचंय आणि ही भाजी वाफेवर शिजवायची असते, सो आपण यात पाणी मिक्स नाही करायचंय. याला व्यवस्थित असं नीट मिक्स करून घ्यायचंय. पूर्ण मसाला भाजीला लागला पाहिजे. त्यानंतर आपण याच्यावर एक प्लेट ठेवू आणि त्यामध्ये पाणी घालायचंय. त्या प्लेटवर पाणी ठेवायचं आपल्याला. पूर्ण प्लेट असं भरून पाणी ठेवायचंय आणि एक पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा याला मिक्स करून पुन्हा एकदा त्याला वाफेवर शिजत ठेवायचं. तर आपण थोड्या वेळात पुन्हा एकदा चेक करूया. आता आपण ही प्लेट पाच मिनिटं झालेली आहे. पाच मिनिटानंतर आपण ही प्लेट साईडला करून एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायचंय, कारण की आपण हे फक्त पा वाफेवर शिजवतोय.
त्यामुळे भाजी खाली लागू नये, त्यामुळे आपण एकदा तीन चार मिनिटांनी चेक करायचंय नक्की, नाहीतर खाली भाजी लागण्याची शक्यता असते. तर आपण याला दोन ते तीन मिनिटं अजून एकदा वाफेवर शिजवायचं आहे, दोन मिनिटं. पुन्हा एकदा प्लेट यावर ठेवले आणि त्यात पाणी आहे, तर एक दोन मिनिटासाठी याला आपण ठेवूया परत एकदा वाफेवर शिजायला. तर दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण पुन्हा एकदा प्लेट बाजूला करून चेक करायची आहे, भाजी शिजली आहे का. तर बटाटा आपण एकदा चेक करूया शिजलाय का. तर एक पाच ते सात मिनिटं वाफेवर ठेवलात तुम्ही, सात आठ मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. तर ही भाजी आता रेडी झाली. यामध्ये आपण ओल्या नारळाचा किस टाकतो थोडासा आणि भाजीला परत एकदा ओल्या नारळाचा किस टाकून मिक्स करून घ्यायचंय. आणि जेव्हा वाफेवर शिजवाल तेव्हा गॅस मंद ठेवायचा आहे, मीडियम पण नाही, मंद आचेवरच करायचं आहे, नाहीतर भाजी लागू शकते खाली. तर आपली भाजी तयार झाली. तर गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे.
तर आता आपण घेवडा आणि बटाट्याची भाजी आणि चपाती याला टेस्ट करून बघूया. खूप छान झाले भाजी, तुम्ही पण नक्की करून बघा एकदा.
तर अशा प्रकारे ही घेवड्याची आणि बटाट्याची भाजी एकदम सिंपल पद्धतीने मी बनवलेली आहे. तुम्ही बनवून बघा आणि ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान पद्धतीने बनते ही भाजी अशी सिंपल पद्धतीने, तर करून बघा नक्कीच. आणि जर आवडली असेल recipe तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग आपण असंच भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. So bye bye.